आज आहे 22/12/25. आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, बाबा जे आहेत जसे आहेत त्यांना यथार्थरित्या जाणून आठवण करा. यासाठी आपल्या बुद्धीला विशाल बनवा. आजचा प्रश्न, बाबांना गरीब निवाज का म्हटले गेले आहे? उत्तर, कारण यावेळी जेव्हा सारी दुनिया गरीब अर्थात दुःखी बनली आहे तेव्हाच सर्वांना दुःखातून सोडविण्याकरिता बाबा आलेले आहेत. बाकी कोणावर दया येऊन कपडे देणे, पैसे देणे ही काही नवलाची गोष्ट नाहीये. याने काही ते श्रीमंत बनत नाहीत. मी या भिल्लांना पैसे देऊन स्वतःला गरीब निवाज म्हणून घेणार असे काही नाही आहे. मी तर गरीब अर्थात पतितांना ज्यांना ज्ञान नाहीये त्यांना ज्ञान देऊन पावन बनवतो. गीत आहे, यही बहार है दुनिया को भूल जाने की. ओम शांती. गोड गोड मुलांनी गाणे ऐकले. मुले जाणतात गाणे तर दुनियावी मनुष्यांनी गायले आहे. शब्द खूप सुंदर आहेत. या जुन्या दुनियेला विसरायचे आहे. यापूर्वी असे समजत नव्हतो. कलियुगी लोकांच्याही लक्षात येत नाही. नवीन दुनियेला जायचे असेल तर जुन्या दुनियेला विसरावं लागेल. एवढे जरूर समजतात की जुन्या दुनियेला सोडायचं आहे, परंतु समजतात अजून खूप वेळ बाकी आहे. परंतु इतका प्रदीर्घ काळ सांगितल्याने विसरले आहेत. तुम्हाला आता स्मृती दिली जाते. आता नवीन दुनिया स्थापन होत आहे. यामुळे जुन्या दुनियेला विसरायचे आहे. विसरल्याने काय होईल? आपण हे शरीर सोडून नवीन दुनियेमध्ये जाऊ, परंतु अज्ञान काळामध्ये अशा गोष्टीच्या अर्थावर कोणाचे लक्ष जात नाही. ज्या प्रकारे बाबा समजावून सांगतात असे कोणीही समजावून सांगणार नाहीये. ब्रह्माबाबांमध्ये शिवबाबा येतात, कोणतेही डायरेक्शन देतात तर समजत नाही की हे शिवबाबांनी दिलेले डायरेक्शन आहे. शिवबाबांना संपूर्ण दिवस जसे काही विसरूनच गेले आहेत. पूर्णपणे न समजल्या कारणाने ते काम करत नाहीत. माया आठवण करून देत नाही, ती आठवण स्थायी राहत नाही. जो यावेळी कर्मातीत अवस्थेला प्राप्त करेल, बाबा जे आहेत जसे आहेत त्यांना जाणण्यासाठी बुद्धिमत्ता पाहिजे.
तुम्हाला विचारतील, बापदादा गरम कपडे घालतात का? म्हणतील दोघांनीही घातले आहेत. शिवबाबा म्हणतील, मी थोडेच गरम कपडे घालेन, मला थंडी वाजत नाही. मला तर ना भूक ना तहान काहीच लागत नाही. मी तर निर्लेप आहे. सेवा करत असताना देखील या सर्व गोष्टीपासून न्यारा आहे. मी खात पीत नाही. बाबा म्हणतात, बाबांद्वारे तुम्ही रूप देखील आहात आणि बसंत सुद्धा आहात. दुनियेमध्ये तर इतर कोणीही म्हणू शकणार नाही की आम्ही रूप बसंत आहोत. बाबा आहेतच गरीब निवाज. अर्थात सर्व दुनिया जी दुःखी गरीब होते त्यांचे पिता आहेत. यांच्या मनात काय असेल? मी गरीब निवाज आहे, सर्वांचे दुःख अथवा गरिबी नाहीशी व्हावी, ती तर ज्ञानाशिवाय कमी होऊ शकणार नाही. बाकी कपडे इत्यादी दिल्याने काही कोणी श्रीमंत तर बनणार नाहीत ना. बाबा म्हणतात, मी गरीब निवाज आहे, जे अगदीच पतित आहेत त्यांना पावन बनवतो. मी आहेच पतित पावन. बाबा म्हणतात, तुम्ही गरीब होता, ज्ञान नव्हते. जे रूप बसंत नाहीत ते गरीब अनाथ आहेत. जे रूप बसंत आहेत त्यांना सनाथ म्हटले जाते. सनाथ श्रीमंत आणि अनाथ गरिबाला म्हटले जाते. बाबा म्हणतात, मनुष्य समजतात आमच्याकडे इतके धन आहे जे मुले नातवंडे खात राहतील, परंपरा चालत राहील, परंतु असे चालणार नाहीये. हे तर सर्व विनाश होईल. म्हणून तुम्हाला या सर्व जुन्या दुनियेपासून वैराग्य आहे. बाबा म्हणतात, बाबांची कर्म शिकवण्याची पद्धत तर अगदीच न्यारी आहे. कर्म, अकर्म, विकर्म शब्द देखील क्लिअर आहेत ना. कर्मातीत अवस्था तर कोणाचीच झालेली नाहीये. बाबा म्हणतात, मनसा वाचा कर्मना कोणालाही दुःखच देत राहतात, त्यांना म्हटले जाते दुःख आत्मा. जसे पुण्य आत्मा पाप आत्मा म्हणतात ना, शरीराचे नाव घेतात का? वास्तविक आत्माच बनते. सगळेच पाप आत्मे काही एकसारखे असत नाहीत. पुण्य आत्मा देखील सगळे एकसारखे असत नाहीत. नंबरवार पुरुषार्थ अनुसार असतात.
स्टुडंट स्वतः समजत असतील ना की आपले चारित्र्य, आपली अवस्था कशी आहे, आपण कसे चालतो, सर्वांशी गोड बोलतो का, कोणी काही म्हटले तर आपण उलट सुलट उत्तर तर देत नाहीत ना. बाबांना कितीतरी मुले म्हणतात, मुलांवर राग येतो. बाबा म्हणतात शक्य तितके प्रेमाने वागा, निर्मोही देखील बनायला हवे. बाबा म्हणतात नोकरी इत्यादी सुद्धा करतात, हातकारडे आणि आत्म्याचे मन प्रियाकराकडे म्हणजे आशिक माशुक सुद्धा गायले गेले जात आहेत ना. तर शेवटी तुमची ही अवस्था होईल. बस बाबांचीच आठवण करत राहणार. अच्छा, बाबा म्हणतात गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आपण आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. धन्यवाद बाबा. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला, रूप बसंत बनून मुखावाटे सदैव सुखदायी बोल बोलायचे आहेत. सुखदायी बनायचे आहे, दुःखदायी बनायचे नाहीत. ज्ञानाच्या विचारांमध्ये राहायचे आहे. मुखावाटे ज्ञानरत्नच काढायची आहेत. दुसरा, निर्मोही बनायचे आहे. प्रत्येकाशी प्रेमाने वागायचे आहे, रागवायचे नाही. अनाथाला सनाथ बनविण्याची सेवा करायची आहे. वरदान, आपल्या फरिश्ता रूपाद्वारे गती सद्गतीचा प्रसाद वाटणारे मास्टर गती सद्गती दाता भव. आपल्या फरिश्ता रूपाद्वारे गती सद्गतीचा प्रसाद वाटणारे मास्टर गती सद्गती दाता भव. विस्तार, वर्तमान समय विश्वातील अनेक आत्मे परिस्थितीवश ओरडत आहेत. कोणी महागाईमुळे, कोणी भुकेमुळे, कोणी शारीरिक व्याधीमुळे, कोणी मनाच्या अशांतीमुळे. सर्वांची नजर टॉवर ऑफ पीसच्या दिशेने जात आहे. सर्वजण बघत आहेत अहंकारानंतर जय जयकार केव्हा होईल. तर आता आपल्या साकारी फरिश्ता रूपाद्वारे विश्वाचे दुःख दूर करा. मास्टर गती सद्गती दाता बनून भक्तांना गती आणि सद्गतीचा प्रसाद वाटा.
आजचं बोधवाक्य, मनाला इतके शक्तिशाली बनवा जेणेकरून कोणतीही परिस्थिती मनाला अशांतीमध्ये आणू शकणार नाही. मनाला इतके शक्तिशाली बनवा जेणेकरून कोणतीही परिस्थिती मनाला अशांतीमध्ये आणू शकणार नाही. अच्छा, ओम शांती.